क्रांतीवीर बिरसा मुंडा की जय! महामानव वसंतराव नाईकांचा, महामानव वसंतराव नाईकांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा.
दोन मुख्यमंत्र्यांचे गाव हे गहुली आहे आणि असे असतानाही सुद्धा आदिवासींना सन्मानाची वागणूक मिळत नाही, त्यांच्यावर तुच्छतेची वागणूक मिळते, ही खूप खेदाची बाब आहे.
बिरसा मुंडाची स्थापना केली आणि तेच माणसं जिलेबी चिवडा खाऊन अं, स्वागताला हजर राहून नाही का तेच माणसं उलट आमच्यावर तक्रार करायले, नोटिसावर नोटिसा पाठवायले, पत्र पाठवायले, चित्र ते हटवून टाका म्हणून बिरसा मुंडा. मग आम्ही कुठपर्यंत सहन करायचं? म्हणून आम्ही आता पोलीस स्टेशनला आलो, ते पण आम्हाला न्याय द्यायले नाही.
मग एखाद्या आदिवासीचा मर्डर झाल्यानंतर, दंगल भडकल्यानंतर पोलीस आणि इथूनचे लोकप्रतिनिधी कारवाई करणार का? मी बिरसा ब्रिगेड अध्यक्ष मारुती भस्मे, pusad तालुक्यातील गहुली या गावामध्ये बिरसा ब्रिगेडची स्थापना झाली आणि त्या ठिकाणी गावकऱ्यांच्या मागणीनुसार आणि ग्रामपंचायतने दिलेल्या परवानगी आणि नमुना ड नुसार त्या ठिकाणी तैलचित्राची स्थापना करण्यात आली. त्या ठिकाणी पंधरा ऑगस्ट रोजी उद्घाटन सुद्धा मोठ्या थाटामाटात करण्यात आले. परंतु आदिवासी समाजाविषयी जातीय द्वेष भावना ठेवणारा सुहास पवार हा सुद्धा त्या कार्यक्रमात होता. त्यांनी त्या कार्यक्रमाच्या नंतर म्हणजे पंधरा ऑगस्ट नंतर पाच सप्टेंबरला एक तक्रार दाखल केली आणि बिरसा मुंडाचे तैलचित्र हटवण्यासाठी बेकायदेशीर मागणी केली. आमचे दैवत क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्याबद्दल असे आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे आमच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि या ठिकाणी जे बिरसा मुंडाचं तैलचित्र जर हटवण्यासाठी मागणी होत असेल, तशी हिंमत होत असेल तर एखाद्या महामानवाचा हा अपमान आहे आणि हा ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होतो. परंतु या ठिकाणची पोलीस यंत्रणा यांना गावामधील दहशत ही माहीत नाही की काय, की यांची गोपनीय यंत्रणा झोपली की काय, की त्यांना पाच नऊ ला गावामध्ये दंगल होते अशा प्रकारचे वक्तव्याची लेखी तक्रार पोलीस स्टेशनला संबंधित या भामट्याने उल्हास पवारने, सुहास पवारने देऊनही पोलीस कोणतीही दखल घेत नाही. त्यामुळे सर्वच जण दहशतीमध्ये आहेत. आदिवासी समाजामध्ये दहशत पसरून हा सुहास पवार काय साधणार आहे, आदिवासी समाजाला गावात नको अशी त्याची भावना आहे, आदिवासी समाज सन्मानाने वागला नाही पाहिजे अशी त्याची भावना आहे, अशी द्वेष भावनेने त्यांनी ही तक्रार केलेली आहे. आणि याचे सर्व पुरावे घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला आज तक्रार दिली, परंतु ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्ह्याची तक्रार पोलीस स्टेशन pusad ग्रामीण यांनी चौकशीमध्ये ठेवलेली आहे. एखाद्या गंभीर गुन्ह्याची तक्रार चौकशीत ठेवणे हा सुद्धा एक मोठा गुन्हा आहे. म्हणजे त्या आरोपीला समर्थन, जातीय द्वेष भावना निर्माण करून दोन समाजात तेढ निर्माण झाल्यानंतर, एखादा दंगा झाल्यानंतर पोलीस कारवाई करणार का, असाही एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. कारण या ठिकाणचे सर्व महिला पुरुष सर्व गावात करी आलेले आहे, तर त्यांच्यामध्ये दहशत निर्माण झालेली आहे आणि या पोलिसांच्या पाच नऊ नंतरच्या कृत्यामुळे यांच्या पोलिसांबद्दलची प्रतिमा मलिन होत आहे आणि यावर त्वरित कारवाई दखल न झाल्यास या पोलीस प्रशासनाविरुद्ध येत्या दोन ऑक्टोबर रोजी आम्ही तीव्र स्वरूपाचे मोर्चा काढून आंदोलन करणार आहोत. आणि विशेष बाब म्हणजे दोन मुख्यमंत्र्यांचे गाव हे गहुली आहे आणि असे असतानाही सुद्धा आदिवासींना सन्मानाची वागणूक मिळत नाही, त्यांच्यावर तुच्छतेची वागणूक मिळते, ही खूप खेदाची बाब आहे. या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी या बाबतीत दखल घ्यायला पाहिजे. जो भामटा उल्हास सुहास पवार आहे त्याला समजवायला पाहिजे, परंतु हे त्याला बळ देत आहेत का असाही प्रश्न, असा संभ्रम आमच्या मनात यायला एक कारण झालेला आहे. कारण पाच नऊ पासून एक माणूस गहुलीमध्ये एवढी मोठी तक्रार करतो आणि त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी कोणतीही दखल घेत नाही. मग हे लोकप्रतिनिधीचं काम नाही का? मग एखाद्या आदिवासीचा मर्डर झाल्यानंतर, दंगल भडकल्यानंतर पोलीस आणि इथूनचे लोकप्रतिनिधी कारवाई करणार का? तर परंतु या ठिकाणी आजच्या निवेदनामध्ये मी सर्वांचे धन्यवाद मानेल की महामानव कोणत्या एका जातीपुरता मर्यादित नसतो. या ठिकाणी मुस्लिम समाजाचे, बौद्ध समाजाचे, मराठा समाजाचे, विशेषतः बंजारा समाजाचे लोकांनी सुद्धा एका महामानवाचे तैलचित्र हटवण्याच्या एका घटनेबद्दल निषेध नोंदवण्यासाठी आमच्या या आव्हानाला त्यांनी साथ दिली. मी सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो. परंतु आदिवासी विरुद्ध जर कोणी कारवाई करत असेल, कोणी उचापत्या करत असेल तर त्याला ठेचल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी जे कारवाई झाली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत, एवढी या ठिकाणी ग्वाही देतो.
माझं नाव कमला रामपूर बुढगे, आम्ही राहणार गहुली. आम्ही बिरसा मुंडा स्थापना केली आणि एक वर्ष झालं होतं आम्हाला अशी काठी उभी करून, तोपर्यंत काही नाही म्हणले. दु-, दोन वर्ष झाले, दुसऱ्या वर्षी ज्योत बांधलं तेव्हा काही नाही म्हणले. ज्या, ज्या दिवशी आम्ही पंधरा ऑगस्टाला ग-, त्या बिरसा मुंडाची स्थापना केली, ते स्थापना केल्यावर त्यांना आम्हाला आणि तेच माणसं जिलेबी चिवडा खाऊन, अं, स्वागताला हजर राहून नाही का तेच माणसं उलट आमच्यावर तक्रार करायले, नोटिसावर नोटिसा पाठवायले. आम्ही आमचं जिना हराम केलं जाईना आता. आणि बिरसा मुंडा वि-, हटवा म्हणून, हो हटवा म्हणून.
काय म्हणून नोटिसा पाठवायली? हटवा म्हणून.
तर आम्ही म्हणलं आम्ही हटवत नाही, त्याला कोणी हा-, हटवू शकत नाही असं म्हणून सांगितलं त्याला. ते क-, तरी गाव नमुना झालेला होता आमचा, तरी म्हणते तुम्ही कोणाला परवानगी मागितली, कोणाला जागा मागितली? आम्ही म्हणलं ग्रामपंचायतला जागा मागितली, कोणाला विचारलं? असे घडी घडी निवेदन द्यायले आम्हाला, पत्र पाठवायले चित्र ते हटवून टाका म्हणून बिरसा मुंडा. मग आम्ही कुठपर्यंत साईन करायचं म्हणून आम्ही आता पोलीस स्टेशनला आलो, ते पण आम्हाला न्याय द्यायले नाही.
त्याचं काय म्हणणं आहे?
ते म्हणते तर चौकशी करतो म्हणते, तर चौकशी कर. आम्ही म्हणालो आम्हाला चौकशी पाहिजे नाही, तुम्ही न्याय द्या. उद्या कमी जास्त झालं
बोला बोला.
आमचे लेकरं कुठे फिरायला जाते तर भाकरी खात नाही तर त्याला धमक्या देते तर, हं? मग आम्ही काय, आम्हाला न्याय पाहिजे.
तक्रार करणारा व्यक्ती, त्याचं नाव सांगा.
सुहास पत्रकार
बरं, कुठलचा आहे रहिवासी?
गवली, हा, याचा आम्हाला न्याय पाहिजेतच.
गवलीचा.